निवेदन स्वीकारलंय, मात्र बच्चू कडूंना फटकारलंय. कडूंना उशिरा जाग आली, टोमणा मारत रवी राणांनी Prahar चं निवेदन स्वीकारलंय. शेतकऱ्यांशी सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी काल Prahar संघटनेचे शहराध्यक्ष बंटी रामटेके यांनी अमरावतीमध्ये आमदार रवी राणा यांच्या घरासमोर Prahar संघटनेच्या वतीनं मशाल आंदोलन केलं. यावेळी टोमणा मारत आता रवी राणा यांनी निवेदन स्वीकारलंय, मात्र बच्चू कडूंना फटकारल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे बच्चू कडूंना उशिरा जाग आली असा टोमणा रवी राणा यांनी दिलेला आहे.
ज्या पद्धतीनं आज माजी आमदार बच्चू कडू यांचे कार्यकर्ते, Prahar संघटनेचे कार्यकर्ते काही शेतकऱ्यांचे इश्यू, अपंगांचे इश्यू घेऊन त्यांनी जे आंदोलन केलं त्यांना पूर्णपणे आम्ही सोबतच आहे की शेतकऱ्यांसाठी केव्हाही पूर्ण ताकदीनं सोबत आहे, अपंगांसाठी सुद्धा सोबत आहे. आणि स्वतः मी त्यांचं निवेदनही घेतलं, त्यांना थंड पाणी दिलं, चहा दिला आणि मला असं वाटतं की खूप उशिरा जाग आला.
शेतकऱ्यांच्या मतावर हे सरकार, महायुतीचं सरकार सत्तेत बसलं आहे आणि यांनी भर सभेमध्ये, या मूर्तिजापूरच्या भर सभेमध्ये म्हटलं आहे की शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करणार. पण यांनी आता 3-4 महिने झाले आहे, 2 कॅबिनेट झाले आहे, 2-3, तरी यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला नाही. माननीय आमदार रविभाऊ राणा यांच्या घरासमोर Prahar जनशक्ती पक्षाचं टेंबा आंदोलन हे चालू आहे. दिव्यांगांनाच 6,000 मानधन हे झालं पाहिजे आणि ते 1 तारखेला त्यांच्या अकाउंटमध्ये 6,000 जमा झाले पाहिजे करिता हे आज हे आंदोलन शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांग बांधवासाठी हे आंदोलन आज चालू आहे.